आदिशक्ती फाउंडेशनच्या वतीने जे ध्यानधारणा शिबिर सुरू केले, खरोखर असं वाटलं की वर्षाचा जो माझा प्रारब्ध होता, मी माझा प्रारब्ध समजतो की माझ्या आयुष्यातला माझा प्रारब्ध होता. मी एक नाही दोन गुरु केले, पण गुरु गुरु असतो. अर्ध्यावर नेऊन सोडलं, पण मला आज कळलं की गुरु काय असतो आणि गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय देव नाही. गुरु हाच देव आहे, तोच खरं सगळं आहे. म्हणून ज्याला कुणाला जर गुरु करायचा असेल किंवा आपल्या स्वतःची उन्नती किंवा आपलं जे शरीर दिलंय, दिलेल्या शरीराचं सार्थक करायचं असेल तर ध्यान धरणा शिबिर करा, तरच तुमचा फायदा आहे, नाही तर काहीच उपयोग नाही. आला तसा गेला, त्याला कोणीच विचारणार नाही. आदेश.
चंद्रबागल. मी बाबांच्याकडून दीक्षा घेतली. नाथपंथ आणि शास्त्रपंथ दोन्ही दीक्षा घेतलेल्या आहेत. मी दीक्षा घेतली यासाठी की जगाचं कल्याण. आज जर लोक भरकटले जातात की लोकांची कुठेतरी फसवणूक होती आहे, हे फसवणूक मला थांबवायची आहे, ह्यासाठी मी या. आणि मला एक वर्ष झाले मी हा शोध लावला होता की मला कुठं, तर मी माझ्याकडे जे नाथ नाथ संप्रदायाची माझी जी इच्छा होती त्यांच्याकडे त्यांच्याकडे हे मांडलं होतं की मला प्रॉपर गुरु तुम्ही दाखवा, तर मला बाबांच्या रूपाने मला त्यांनी गुरु दाखवले. का तर मला तो मी सगळं शोधलं पण मला कुठंही पटलं नाही की बाबा हे खरंच काय आहे, तर हे हेतून शिकण्यासारखं आहे, म्हणून मी बाबांच्याकडून दीक्षा घेतली. पुढं अध्यात्मात मला समाजाचं कल्याण कसं होईल की लोकांची फसवणूक थांबली पाहिजे, आणि त्याच्यानंतर मला तो जे नाथपंथ आणि शास्त्रपंथ या दोन्ही पंथाला मला पुढे घेऊन जायचं आहे. माझ्या गुरुचं नाव मोठं झालं पाहिजे. ज्या शिबिरामध्ये मी आलो होतो मला आत्तापर्यंत जे मिळलं नव्हतं की मला माहीत नव्हतं माझ्याकडे काय आहे, ते मला त्या दिवशी जाणून गेलं की माझ्याकडे बरंच काय आहे पण ते मला माहीत नव्हतं. ते बाबांच्या रूपाने मला बाबांनी दाखवून दिलं की बाबा हे असं आहे, हे मला कोणी सांगितलं नव्हतं, कोणी माहीत नव्हतं किंवा पुढं कळेल म्हणून ही पण मला अपेक्षा नव्हती, फक्त हिथं आलं म्हणूनच मला कळलं. शिबिर प्रत्येकाने केलंच पाहिजे. मग ह्या शिबिरामधून तुमची अंधश्रद्धा ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सगळ्या बाजूला जातील आणि लोक स्वमार्गावर येतील आणि प्रत्येकाचा प्रत्येकाला त्याचा फायदा होईल. आणि प्रत्येकाने शिबिर करावंच, स्वतःसाठी करा, लोकांसाठी करू नका. मी जे आता गुरु केलेत की गुरु कसा असावा हे मी आत्तापर्यंत गेले नऊ वर्ष जे मी करतोय त्याच्यामधून मला कळलं की गुरु कसा असावा हेच शिकलो मी. आणि मला आज कळलं की गुरु बाबांसारखा असावा तरच त्याला गुरु मानता येईल.
अ, माझं नाव अमित शिंदे, अ, राजगुरुनगर खेड या ठिकाणाहून आलोय. अ, बाबांचे व्हिडिओ मी बरेच महिने झाले बघतोय, तीन चार महिने झाले असेल मला पण. अ, म्हणजे मला एकदम चांगले वाटायचे. माझे पण गुरु आहेत, पण ते गुरु वेगळे, ते पैसे खाणार आहेत असं बोलावं नाही, पण जे आहे ते रिअल ते आहे. आणि बाबांचा व्हिडिओ बघून बघून मला एवढं तर कळालं की बाबांचं कामच छान आहे, म्हणून पहिल्यांदाच आलो मी इथे बाबांच्या दर्शनाला.
शिबिराला पहिल्यांदाच आलो. अ, अनुभव खूप छान. जे आपले गुरु आहेत ते आपल्याला ह्यातलं मला नाही वाटत एक टक्का पण शिकवत असतील. दुर्गा कवच वगैरे, चक्र जागृती, आपले श- शंकराचे आपले हे मंत्र, बाबांनी म्हणजे बरेच नॉलेज दिलेलं आहे आपल्याला, त्यात खूप काही शिकवलेलं आहे. आणि मी आता अजून पण परत येणार आहे शिबिराला, अजून शिकत राहणार आहे बाबांकडून. म्हणजे मला आता खूप आनंद झाला इथे येऊन आणि खूप काही शिकायला भेटलं, त्याच्यामुळे मी बाबांचा मनापासून धन्यवाद करतो. जय जगदंबा.
माझं नाव ज्ञानेश्वर नामदेव बर्डे. मी अहमदनगर जिल्हा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर इथून आलो आहे. मी बाबांचे कमीत कमी फक्त तीन महिन्यापासून व्हिडिओ पाहत होतो. मला बाबांचे इतके व्हिडिओ आवडले आणि मला लहानपणापासून देवींचा देवींची सेवा करण्याचा मला जेवढा आनंद होतो, जितका आनंद होतो ते मी कुठल्या माझ्या संघचे मुलं कुठं लग्न कार्य जाऊन तिथं डान्स वगैरे करतात, तिथं आनंद व्यक्त करतात, परंतु मला तसं काही नाही. मला जेवढा माझ्या हातून माझ्या आईची सेवा घडल यातच माझा मी मोठेपणा समजतो. आणि बाबांचे व्हिडिओ पाहून पाहून मला पण असं वाटलं की मी पण बाबांच्या चरणी डोकं ठेवून काळूआईचं दर्शन घेऊन मला पण असेच बाबा त्यांच्या वाणी सेवा करण्याची संधी मिळावी, त्यासाठीच मी एवढ्या लांबून काय ऊसतोडी काम करून करून माझ्याकडे स्वतः पैसे नव्हते, परंतु लाडकी बहीण योजना आली, तेच पंधराशे रुपये मी इथं रजिस्ट्रेशनला केले आणि वाड्याचे पैसे वाड्याचे पैसे साठवून साठवून खर्ची केली आणि मी इथपर्यंत शिबिराला आलो. मला पहिला इतकं म्हणजे काय बोलावं, माझा पहिलाच टाइम आहे, परंतु पहिलं इथं येण्यापर्यंत जेवढ्या माझ्या डोक्यात विचार होता तो पण आता विचार नाही राहिला. मन असं प्रसन्न झालंय, अगदी मन मोकळं झालंय. आणि असेच माझ्या बाबांच्या चरणी माझा प्रणाम आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय.
मी चंद्रकांत पाटील, नवी मुंबई. गुरु या क्षेत्रामध्ये आल्यानंतर गुरु असावा असं प्रत्येकाला वाटतंय, पण तो गुरु कसा हवा असावा. बरंच फिरलो, बरंच काही अनुभव घेतले गुरूंचे, पण असे अनुभव घेतले का पाठीमागणं गुरु वार करतो किती लांछना, म्हणून देवाला मी एक वर्षभर बाबांचं मी कॅसेट बघतो, एक वर्षभर देवाला सांगितलं मला गुरु पाठवशील, गुरुला पाठवशील, असं होऊ नये का अशी वेळ येऊ नये परत. जे जी अगोदरच्या गुरुंची वेळ आणली तशी वेळ परत येऊ नये. त्यासाठी मी वर्षभर देवाची प्रार्थना करत राहिलो आणि आज त्यांची मी मार्गदर्शन.